फ्रेंड बघा, ही माझ्या जावेच्या मुलीचा पुतणीचा साखरपुड्याचे फोटो आलेले इथं. ही बघा, मी दाखवते तुम्हाला पूर्ण. बघा ही असं काय असे फोटो निघलेले आहेत. बघा किती छान फोटो निघलेत. बघा ही किती छान फोटो निघलेले आहेत. बघा ही असे कोण कोण आलं होतं ते साखरपुड्याला, तुमचे फोटो तुम्ही हुडका.
मिस्टर म्हणा माझे.
ह्या का इकडं ही पाहुणे आलेले आणि ही इथं माझे मिस्टर आणि ही नवरदेव जावई.
जावाय.
बघा ही माझे मिस्टर आणि ही माझी पुतणी.
मिस्टर पोरगी.
हो का इकडं,
इवाई.
हो का ही इवाई आणि इन. बघा ही, बघा ही असे फोटो किती छान फोटो घेतलेले इथं. हे असा मोठा कार्यक्रम आमच्यात असा छान पार पडलेला होता.
ते राहू द्या ते मी.
बघा ही असे, बघा ही बाहेर जाऊन फोटो काढले होते त्यांनी. बघा ही असे फोटो किती छान निघलेले आहेत. बघा ही तिच्या मैत्रिणी आणि ती सगळी फॅमिली आमची. बघा ही ह्या माझ्या सासूबाई, ह्या पण सासूबाई, ही सगळी फॅमिली आमची. बघा ही, बघा ही मुलीचे आई वडील आहेत आणि ही त्यांची फॅमिली. बघा किती छान फोटो निघलेले आहेत. हे बघा हे पण छान निघलेले आहेत. बघा ही बघा, बघा ही इथं आमची जोडी.
बघा मुलीचा फोटो डबल आलेला आहे. हो का इकडं पण. हो काही किती छान बाहेर जाऊन काढले आहेत, आपल्या धारूरमध्येच काढलेले आहेत बरं का. बघा ही फोटो. बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.